बापरे, काहीच सोपं नसतो. चला, अरे चालू झालं का? बांधवांनो, विवाह हा मानवी जीवनातील एक महत्त्वपूर्ण संस्कार आहे. विवाहात कर्तव्य, संकल्प, विश्वास आणि आशीर्वाद दर्शवणारे अनेक विधी होतात. खरं तर मुलगा मुलगी एकमेकांना दाखवण्यापासून ते विदाईपर्यंत 29 विधी, त्यांची नावे, त्यामागचा उद्देश याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पहिले जाणून घेऊया हे 29 विधी आहेत तरी कोणते. वांगनिश्चय सोहळ्यापासून अर्थात मुलास मुलगी दाखवण्यापासून ते विदाईपर्यंतचे हे विधी. बांधवांनो, हिंदू म्हणून वर वधू वरण्याची अर्थात एकमेकांना वरमाला घालण्याची पद्धत जरी हिंदू समाजात सारखी असली तरी जाती आणि प्रथेनुसार त्या विवाह सोहळ्यात अनेक बदल जाणवतात. जसे लिंगायत समाजामध्ये पंचाचार्याची पूजा केली जाते, त्या ठिकाणी होम नसतो बरं का. तसेच आर्य वैश्य समाजामध्ये लग्न घरी हळद नसून लग्नस्थळी हळद असते. मारवाडी समाजामध्ये कोरा आणि संगीत हे अधिकचे कार्यक्रम असतात. भवाळ आणि गवळी समाजामध्ये विवाह कार्यात फक्त श्रीकृष्णाचीच पूजा केली जाते. म्हणजेच हिंदू समाजामध्ये विवाह कार्यात जाती आणि प्रथेनुसार थोडेफार बदल नक्कीच जाणवतात, नाही का? मी सुद्धा विवाह सोहळ्यात सूत्रसंचालन करत असताना त्यांच्या जाती आणि प्रथेनुसार संपूर्ण माहिती त्यांच्याकडून घेत असतो आणि तीच माहिती विवाह सोहळ्यामध्ये सुंदररित्या सांगत असतो. अनुभव घ्यायचा असेल तर एखाद्या वेळेस नक्कीच मला सूत्रसंचालनासाठी बोलवा, नाही तो विषय वेगळा आहे. चला आता पुढे जाणून घेणार आहोत आपण ते 29 विधी, त्यामागचा उद्देश तरी नेमका काय असतो. म्हणजेच की बघा, वर वधूंच्या पाठीमागे मामा उभे राहिलेले असतात. आता मामाच का उभे राहिलेले असतात याची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल ना, कधीतरी तुम्हाला हा प्रश्न पडला असेल ना, तो पडू द्या, त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला नक्की देणार आहे. कधी? पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पुढचे व्हिडिओ नक्की पहा बरं का. धन्यवाद.